रत्नागिरी सिंधुदुर्गातून नारायण राणे हे महायुतीचे उमेदवार आहेत. सध्या नारायण राणेंचा जोरदार प्रचार सुरू आहे. तर दीपक केसरकरांनी VanityVan आणलेली आहे. नारायण राणेंसाठी आता दीपक केसरकर स्वतः मैदानात उतरल्याचं पाहावयास मिळत आहे. शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर आणि केंद्रीय मंत्री नारायण राणे यांच्यातील वैर सर्वश्रुत होतं. मात्र आता त्यांच्यात मनोमिलन झालं असून नारायण राणेंच्या प्रचारात दीपक केसरकर उतरले. त्यांनी नारायण राणेंना विजयी करण्यासाठी चंग बांधलाय. सध्या राज्यात मोठ्या प्रमाणात उष्णतेची लाट आहे. यामध्ये सिंधुदुर्गातील सुंदर सिंधुदुर्गातही उच्चता प्रमाणाचा परिणाम जाणवतोय. नारायण राणे यांचा प्रचार गावोगाव करण्याकरिता विश्रांतीसाठी आणि गावातच मुक्कामासाठी दीपक केसरकर यांच्या दारात VanityVan दाखल झाली आहे. रविवारी या व्हॅनिटी व्हॅनचे लोकार्पण नारायण राणे आणि त्यांच्या पत्नी नीलम राणे यांच्या उपस्थितीत झालं. तर याचाच आढावा घेतला आमचे प्रतिनिधी सुरेश कौलगेकर यांनी, पाहूयात.
संपूर्ण देशभराचं व राज्याचं लक्ष जेथे लागले आहे ती रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाची जागा आणि ती ही जागा महायुतीकडून केंद्रीय मंत्री नारायण राणे हे मैदानात उतरले, ते उमेदवार आहेत. मात्र त्यां त्यांची जी जागा आहे ती कोणत्याही परिस्थितीत जिंकण्यासाठी महायुतीकडून प्रयत्न होत आहेत. मात्र त्यासाठी नवीन एक क्लुप्ती आणलेली आहे, ती म्हणजे आता सावंतवाडी मतदारसंघात मी आहे दीपक केसरकर यांच्या कार्यालयासमोर आणि तुम्ही बघू शकता त्यांच्या प्रचारासाठी, नारायण राणे यांच्या प्रचारासाठी खास करून एक व्हॅनिटी व्हॅन आहे ती दीपक केसरकर यांच्या आता दारात लावलेली आहे. आताच केंद्रीय मंत्री नारायण राणे यांच्या उपस्थितीत हिचं जे उद्घाटन आहे ते झालेलं आहे. आता बघितलं तर पूर्वी नारायण राणे आणि केसरकर यांच्यातील वाद हा सर्वश्रुत होता. मात्र त्यानंतर ज्यावेळी शिवसेना शिंदे गट आणि भाजप यांची ज्यावेळी महायुती झाली त्यानंतर मात्र त्यांच्यातील जे किंतु परंतु होतं ते सर्व मिटलं आणि त्यानंतर आता केसरकर हे नारायण राणेंच्या प्रचारासाठी मैदानात उतरले. त्यांनी ठरवलेलं आहे की कोणत्याही परिस्थितीत आपण सावंतवाडी मतदारसंघात जास्तीत जास्त जे मताधिक्य आहे ते दिलं जाईल. केसरकर आहेत ते याच व्हॅनिटीमधून नारायण राणे यांचा प्रचार करणार आहेत. मात्र ह्या व्हॅनिटीची चर्चा मात्र सध्या जोरदार सिंधुदुर्गात रंगताना दिसते. सुरेश कौलगेकर, Jai Maharashtra, सावंतवाडी, सिंधुदुर्ग.